दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये गणेशोत्सवाची धामधूम बघायला मिळते आहे. आपण आलो आहोत Nashik च्या राजाच्या दर्शनासाठी. दक्ष न्यूजच्या प्रेक्षकांना आपण Nashik च्या राजाचे दर्शन, त्यांचं मुखदर्शन लाईव्ह दाखवले होते. त्यानंतर आता आपण पुन्हा Nashik च्या राजाचे दर्शन करायला आलेलो आहोत, कारण Nashik च्या राजाचा इतिहास काय आहे हा लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, Nashik च्या राजाचं हे किती वर्ष आहे आणि काय परंपरा आहे?
नमस्कार, मी डॉक्टर हार्दिक रायसोनी, अध्यक्ष Nashik चा राजा. मंडळाचं हे 59वं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे मंडळ घनकरले Nashik मध्ये Nashik चा राजाची स्थापना इथे सूर्यप्रकाश नवप्रकाश मित्रमंडळातर्फे करण्यात येते. मंडळ दरवर्षी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवतो. यंदाच्या वर्षी मंडळाने स्वच्छ Nashik हरित Nashik या संकल्पनेतून 1000 तुळस वाटपचे कार्यक्रम योजिले आहे. या कार्यक्रमात प्रत्येक भाविकांना, प्रत्येक गणेश भक्तांना तुळसाचे रोप देण्यात येणार आहे. तसेच भाविकांना त्या तुळसाच्या रोपासोबत 5 वेगवेगळे रोपं उगवण्यासाठी मोटिवेट करण्यात येणार आहेत. पुढच्या वर्षी जे लोक सर्वात ज्यांचे तुळस सर्वात जास्त वाढ झालेलं असेल त्यांना मंडळातर्फे प्रथम पारितोषिक 11,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 5,000 रुपये तर तृतीय पारितोषिक 3,000 रुपये देण्यात येणार आहेत. तसेच मंडळातर्फे रक्तदान शिबिर, मोफत दंतरोग तपासणी शिबिर असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत.
आपल्यासोबत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आहेत, जे Nashik गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष पण आहेत. भाऊ, काय सांगाल, Nashik मध्ये गणेशोत्सवाची उंच मूर्ती आणणारं आपलं पहिलं मंडळ आहे आणि तेव्हापासून Nashik ची राजा अशी ओळख त्या मूर्तीची झालेली.
Nashik ची राजाच्या पहिला ganapti आम्हीच आणलेला आहे सर्वात उंच, आणि त्याच्यापासून Nashik चा राजा आणि मग बाकीचे राजे सगळे निर्माण झाले आणि असेच ganapti मंडळ वाढले. त्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना, महामंडळांना आणि सदस्यांना आनंद होतो की असे अजून मंडळ वाढवावे आणि असे राजे आणखीन वाढवावे.
आपण दरवेळेस कुठली तरी एक संकल्पना घेत असतो जी सर्व नाशिककरांसाठी, नागरिकांसाठी सोयीस्कर असेल, आरोग्याची असेल. यावर्षी पण आपण एक पर्यावरणासाठी चांगली अशी संकल्पना घेऊन आलेला, काय उद्देश आहे?
याच्यासाठी की लोकांनी झाडं जास्त लावावं, कारण की मागच्या वेळेस आपल्याला अनुभव आलेला होता की पाण्याचा प्रश्न उद्भवलेला होता. त्यामुळे यावेळेस घरात तुळस आणि अंगणामध्ये झाडं ही संकल्पना आम्ही घेऊन आलो आहे या मंडळातर्फे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महामंडळातर्फे एक संकल्पना घेऊन आले की यावेळेस लेजर लावायचा नाही, ही आम्ही संकल्पना घेतली आहे.
आपण या संकल्पनेतून काय किती रुपयांचं बक्षीस देणार आहात?
या संकल्पनेमध्ये आम्ही 11,000 प्रथम बक्षीस, दुसरं 5,000 आणि तिसरं 3,000 असं बक्षीस ठेवलेले आहे.
तर आपण बघू शकतो नाशिकच्या राजाचे संस्थापक अध्यक्ष समीर शेटे व त्यांचे अध्यक्ष पदाधिकारी आपल्यासोबत होते. यांच्याकडून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. नाशिकचं राजाचं वैभव आहे, गेल्या 25 वर्षापासून नाशिककर अनुभव घेत आहे. ही अशी आकर्षक मूर्ती आहे की कुठलाही नागरिक जेव्हा दर्शनासाठी येतो तर तो मंत्रमुग्ध होतो. अशीच ही गणेशाची मूर्ती आहे. नाशिकच्या राजाचं पहिलं नाशिकमध्ये आगमन झालं, त्यानंतर विविध भागातील राजांचे आगमन या ठिकाणी होतात. त्यांनी एक संकल्पना राबवली आहे की झाडे लावा झाडे जगवा. एक तुळशीचं रोप दिलं जाणार आहे, त्यानंतर तुळशीचं रोप ते घरी लावायचं आहे, त्यासोबत 5 झाडं पण लावायची आहे आणि याच्यातून ते क्रमांक काढणार आहे, रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. तरी नाशिककरांनी नाशिकच्या राजासाठी दर्शनासाठी यावं आणि या स्पर्धेमध्ये भाग घेऊन रोख बक्षीस प्राप्त करावे असे आवाहन आम्ही दक्ष न्यूजच्या माध्यमातून नाशिककरांना करत आहोत. Camera person Dhananjay Khambekar sir, Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.